नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आजचं एक अपडेट आहे की आपली विहीर अनुदानात एक मोठा बदल झाला आहे. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक लाभ म्हणून सिंचन व सुविधा या वर्गीकरणांतर्गत शेतकऱ्यांना सिंचन विहिरीचा लाभ देण्यात येतो. या सिंचन विहिरीसाठी सध्या चार लाख रुपये इतके अनुदान मर्यादित आहे. या कामाचे अंदाजेपत्रक अकुशलासाठी कमीत कमी साठ टक्के व कुशलासाठी जास्तीत जास्त चाळीस टक्के याप्रमाणे अनुदान देण्यात येते. एक सिंचन विहिरीसाठी जवळपास नऊशे अकुशल मनुष्य दिवस निर्मिती होते. एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून केंद्र सरकारने मनरेगा अंतर्गत मजुरी दरामध्ये वाढ करून तो आता दोनशे सत्त्याण्णव रुपये इतका अधिसूचित केला आहे. मजुरी दराच्या चाळीस टक्के इतका कुशल खर्च हा जवळपास एकशे अठ्ठ्याण्णव रुपये इतका अनुज्ञेय आहे. म्हणजेच प्रति मनुष्य दिवस जवळपास महत्त्व पाचशे रुपये अकुशल व कुशल म्हणून रक्कम अज्ञेय करता येऊ शकते. बांधकाम विभागाच्या चालू दरसूचनेनुसार व केंद्र सरकारच्या एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून मनरेगा अंतर्गत लागू झालेली मजुरी दर रक्कम दोनशे सत्त्याण्णव रुपये प्रतिदिन विचारात घेऊन सिंचन विहिरीच्या बांधकामाची सुधारित अंदाजित रक्कम चार लाख नव्याण्णव हजार चारशे तीन रुपये एवढी अनुदानित देण्यात येणार आहे. सिंचन विहीर अनुदान रकमेत कमाल मर्यादित रुपये पाच लाख रुपये करण्यास शासन मान्यता देण्यात आली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर कसं वाटलं आजचं हे छोटंसं अपडेट? असेच आपले शेती निगडीत अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लगेच सबस्क्राईबर करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.